नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज स्वागत आहे तुमचं शितल ॲग्रीटेकच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तुमच्यासाठी खास Panesar कंपनीचं G sixty harvester fifty percent भुसावाला mini combine आणलेलं आहे. या कंबाईन हार्वेस्टरची आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. या हार्वेस्टरमध्ये आठ फुटी रोटर कटर बार दिलेलं आहे, ज्याच्यात तुम्हाला तूर, सोयाबीन, गहू, पॅडी, भात असे विविध सगळ्या प्रकारचे धान्य होणार. इथेच तुम्हाला ऍडजस्टेबल मका कटर बार पण लावता येते, जे तुम्हाला मका सुद्धा करून देणार आहेत. या हार्वेस्टरची खासियत म्हणजे पंच्याहत्तर एच पीच्या ट्रॅक्टरला बेंचमार्क करून बनवलेला हा हार्वेस्टर आहे, जिथे आपल्याला टायर जे पुढे आहेत ते पंधरा अठ्ठावीस किंवा सोळा अठ्ठावीसचे भेटणार आहेत, मागं साडेसात सोळाचे टायर भेटणार आहेत आपल्याला. या हार्वेस्टरमध्ये तुम्हाला खास जे आपण आता याच्यावर फोकस करणार आहोत ते असं आहे, ह्याचं थ्रेशर हा टॅफ टेक्नॉलॉजीमध्ये बनवलेला हार्वेस्टर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डबल थ्रेशर यूज केलेलं आहे. कसं ते आपण बघूया. या हार्वेस्टरमध्ये हे जे कटर बार नंतर जे रोलर वरती जे माल घेऊन जात आहे, ह्याच्यामध्ये एक मिनी थ्रेशर पहिले दिलेलं आहे. त्या थ्रेशरमध्ये कटिंग झाल्यानंतर आपला मटेरियल येऊन या मोठ्या जो थ्रेशर आहेत त्या थ्रेशरमध्ये कटिंग होतंय. जेव्हा तुमचा डबल थ्रेशिंग माल होतो त्यावेळेस तुमच्या मालाला आपल्याला भुसामध्ये कन्वर्ट करता येतंय. या हार्वेस्टरमध्ये खास म्हणजे आपल्याला फिफ्टी पर्सेंट भुसा गाडीमध्ये पन्नास टक्के जे भुसा आहेत ते इथे स्वतवता येतंय व बाकी पन्नास टक्के जे चोथा आपण फेकून देणार आहेत ते या ठिकाणावरनं खाली पडणार आहेत. आपण या ठिकाणावरनं जेव्हा फिफ्टी पर्सेंट भुसा खाली फेकून देतो त्यावेळेस थोडा ओल्या चुंब्या मालाला अडचण येत नाही, ड्रम जाम होत नाही, हार्वेस्टर लोडवर चालत नाही. तसंच जर हार्वेस्टरची आपण खासियत अजून जर बघितली तर या हार्वेस्टर पंच्याहत्तर एच पी अशोक लेलँडच्या इंजिनमध्ये बनवलेलं आहे, जेणेकरून हा हार्वेस्टर फार सायलेंट व लो मेंटेनन्स व लो डिझेल कन्झम्पशनमध्ये चालतो. तुम्हाला असा हार्वेस्टर घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो नक्की संपर्क करा. शितल ॲग्रीटेक राहता इथे तुम्हाला स्क्रीनवर आपले नंबर भेटतील व हार्वेस्टरची बुकिंग आपल्याकडे ओपन आहे. धन्यवाद.